नमस्कार, आज आपण सोलापूर पद्धतीचं मिरचू करणार आहोत. त्याच्यासाठी ना मी हिरव्या मिरच्या, पाव किलो हिरव्या मिरच्या धुवून घेतल्यात. बघा मिरच्या किती सुंदर आणि कोवळ्या कोवळ्या आहेत. देठ न काढता मी चिरून घेते सगळ्या. बारीक बारीक त्याच्या फोडी, बारीक बारीक त्याचे तुकडे करून घ्यायचे. देठात पण चव असते, त्याच्यामुळे त्याची देठं मी काढलेली नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं सगळं मिरच्या चिरून तयार झालेल्या आहेत.
ह्या मिरच्या स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि आता हे कढई गरम करायला ठेवली.
आता आपण कढई गरम करायला ठेवले.
आधी मिरच्या भाजून घ्यायच्या. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून मिरच्या भाजून घ्यायच्या.
कढईमध्ये थोडंसं तेल टाकून, 2 चमचे तेल टाकून ह्या मिरच्यांचे तुकडे आपण त्याच्या कढईमध्ये टाकून व्यवस्थित आधी भाजून घ्यायचे.
आता ह्या मिरच्या खूप भरपूर वेळ भाजायच्या, त्याच्यामुळे तिखट याचं कमी होतं जरा. मिरच्या छान भाजण्यासाठी अजून जरा खालीवर हलवून घेऊया. मिरच्या छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होतो. मिरच्यांचा खूप ठसका उठलाय. छान अशा भाजून घ्यायच्यात. आमच्याकडं म्हणजे सोलापूरकडच्या साईडला अशा प्रकारचं मिरचू करतात आणि हे भाकरीबरोबर खूप छान लागतं. भाजी नसली तरी चालतं, खूप चवीला सुंदर होतं. तुम्हीही करून बघा अशा प्रकारचं मिरचू. आणि इकडं तुम्हाला दाखवते, तिकडच्या साईडला मी पिठलं केलंय. बघा, हे असं पिठलं आणि भाकरी, मिरचू पिठलं आणि भाकरीचा आजचा संध्याकाळचा बेत आहे आमचा. आणि हे मिरचू ना धपाट्यासोबत सुद्धा भरपूर छान लागतं आणि हॉटेलमध्ये वगैरे ना धपाट्याबरोबर असं मिरचू दिलं जातं, खूप छान होतं चवीला. मिरच्याला छान डाग पडत आलेत आणि अजून थोडा वेळ आपण भाजून घेऊया.
बाहेर छान पाऊस पडतोय आणि इथं गरम गरम असं मिरचू त्याची तयारी चालली आहे. खूप छान वाटतंय पावसाळ्यात असं मिरचू खायला. आता आपण ना ह्याच्यामध्ये जो टाकायचा मसाला आहे ना तो तयार करून घेऊया. मिरचीसाठी लागणाऱ्या वाटणामध्ये 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. स्वच्छ धुवून घेतले मी. अशी कोथिंबीर भरपूर घातली ना, ताजी ताजी आहे, त्याच्यामुळे ना मिरचूची तिखटपणा कमी होतो आणि टेस्ट खूप छान लागते ह्याच्याने. आता आपण हे भाजलेले मिरचू ताटात काढून घेऊया. कढई परत गरम करायला ठेवले आणि ह्याच्यामध्ये 2 वाडगी तेल ओतून घ्यायचे. तेल गरम झाले, आपण ह्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकणार आहोत. मग मोहरी दाखवू का? अशी छान जिरे मोहरी तडतडली पाहिजे. आणि हा कढीपत्ता आपण त्यामध्ये टाकूया. केलेला आपण मसाला होता ना, लसूण आणि कोथिंबीर, तो पूर्ण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि हे व्यवस्थित हलवून घेऊया, व्यवस्थित मिक्स करायचे. आता हे 2 मिनटं आपण अजून परतून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये ना 2 चिमूट असं हिंग टाकायचे.
मिक्स करून घेऊया. आणि 1.5 चमचा मीठ टाकायचं आहे, कारण मिरचू हे तिखट असतं, त्यामुळे मिठामुळे तिखटपणा जरा कमी होतो याचा. व्यवस्थित मिक्स करूया. आणि अर्धा चमचा हळद टाकायची. छान मिक्स झालं आहे आता. आता आपण भाजून घेतलेलं मिरचू टाकायचं आहे आणि हे छान अजून मिक्स करून घेऊया. जरा एक मिनिट. हे छान मिक्स झाले. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी ओतूया. मिक्सरचं भांडं विसळून घेतलं आहे आणि ते ओतूया. अजून थोडंसं पाणी ओतून आपण झाकून शिजत ठेवायचं हे मिरचू. वास खूप मस्त येतोय, खमंग येतोय. बघा, आता ह्याला ताट झाकून 2 मिनटं शिजवून घेऊया. भाकरी करून घेणार आहोत.
बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळे माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित येत नसेल.
मिरचू आपण बघूया जरा उघडून. अजून थोडंसं पाणी आहे, अजून थोडा वेळ शिजायला पाहिजे. झाकून ठेवूया.
पाऊस खूप पडतोय बाहेर, तुम्हाला पण आवाज येत असेल पावसाचा. आता हे मिरची शिजले, ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया. त्याच्यात मोठे 2 चमचे भरून शेंगदाण्याचं कूट टाकायचे. व्यवस्थित मिक्स करूया. आणि फक्त 2 मिनिटासाठी अजून एकदा झाकून ठेवूया. आता भाकरी उलटून घेऊया. झालं एकच मिनिट. हे बघा, हे असं आहे मिरचू. आपलं मिरचू तयार आहे. आता भाकरी बरोबर काय म्हणू, हे बघा भाकरी आपली किती छान टम्म फुगली आहे. दोन्ही साईडनी भाजले छान. आता ह्याला काढून घेऊया आणि सर्व करूया. हे बघा, असं छान गरम गरम भाकरी, गरम गरम मिरचू आणि गरम गरम पिठलं, कांदा आणि हे पिठलं. कशी वाटते डिश नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.